Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिनमध्ये. कल्याण परिमंडळ तीन क्षेत्रातून चोरीला गेलेला जवळपास दीड कोटींचा मुद्देमाल आज कल्याण पोलिसांनी संबंधित तक्रारदारांना परत केलाय. त्यामध्ये सोन्याचे दागिने, मोबाईल, वाहने आणि रोख रकमेचा समावेश होता. रेझिंग डेच्या निमित्ताने आयोजित केलेल्या या मुद्देमाल हस्तांतरण कार्यक्रमास ठाणे पोलीस सह आयुक्त ज्ञानेश्वर चव्हाण, अपर पोलीस आयुक्त संजय जाधव, पोलीस उपआयुक्त अतुल झेंडे, एस पी कल्याणजी घेटे यांच्यासह पोलीस अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. या कार्यक्रमात सी I am S या प्रणालीचे उद्घाटन ठाणे पोलीस सह आयुक्त ज्ञानेश्वर चव्हाण यांच्या हस्ते करण्यात आले. या ॲपच्या माध्यमातून जवळपास आठ हजार आरोपींची माहिती, आरोपींचा फोटो एका क्लिकवर मिळू शकणार आहे. जागतिक धम्मध्वज दिनानिमित्त श्रमणेश्वर प्रशिक्षण केंद्रातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यापर्यंत महाधम्मध्वज पदयात्रा काढण्यात आली. पंचरंगी धम्मध्वजाच्या सन्मानार्थ सर्व आंबेडकरी चळवळीतील संघटना व धार्मिक संघटना, भारतीय बौद्ध महासभा, समानता सैनिक दल यांच्यासह समस्त बौद्ध उपासक उपासिका, बालक बालिका हे या धम्मध्वज महापदयात्रेत शुभ्र वस्त्र परिधान करून सहभागी झाले होते. शेतकऱ्यांच्या शेतातून सोयाबीन पूर्णपणे निघाले आहे. शेतकऱ्यांना सोयाबीन पिकाला भाव मिळेल ही अपेक्षा होती, मात्र समाधानकारक भाव नाही. त्यातच नाफेडने ऑनलाईन नोंदणी बंद केली आहे. एक प्रकारे खरेदी विक्री झाल्याने खाजगी व्यापारी कवडीमोल भावात सोयाबीन खरेदी करून शेतकऱ्यांची लूट करीत असल्याचा आरोप शेतकरी करीत आहेत. खरीप हंगामात अतिवृष्टीमुळे पिकाचे नुकसान झाले. सोयाबीन पिकाचा उतारा कमी आला. अशातच शेतकऱ्यांना सोयाबीन पिकाला चांगला भाव मिळेल ही अपेक्षा होती, मात्र नाफेड खरेदी बंद केली आहे. खाजगी व्यापारी सोयाबीनला तीन हजार सहाशे ते चार हजार शंभर क्विंटल असा भाव देत आहे. गेल्या वर्षीपेक्षा हा भाव कमी असल्याने शेतकरी संताप व्यक्त करत आहे. बारदाना नसल्याचे कारण नाफेड देत आहे, परंतु यात शेतकऱ्यांची लूट होत आहे. सोयाबीन विक्रीतून काहीच हातात येत नाही, त्यामुळे शेतकऱ्यांसमोर जगण्या मरण्याचा प्रश्न निर्माण झालाय.
पुण्यात उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी साखर संकुल येथे साखर आयुक्त कार्यालयाच्या अधीनस्थ असलेल्या सर्व प्रादेशिक कार्यालयाच्या कामकाजाचा आढावा घेणाऱ्या बैठकीला उपस्थिती दर्शवली आहे. अजित पवार साखर संकुल कार्यालयात येतात काही सेकंद वीज गायब झाली, त्यामुळे उपस्थित अधिकाऱ्यांची पळापळ झाली. त्या अगोदर अजित पवार यांनी कार्यकर्त्यांची भेटीगाठी घेत नवीन वर्षाच्या कॅलेंडरचे प्रकाशन केले. यावेळी बाबा आढाव यांनी उपोषण कधी सोडलं असा प्रश्न कार्यकर्त्यांना विचारला. कार्यकर्ता म्हणाला, उद्धव ठाकरे आल्यानंतर उपोषण बाबा आढाव यांनी सोडलं. त्यावर दादांच्या देहबोलीतून नाराजी व्यक्त झाली. तसेच यावेळी कार्यकर्त्यांना बोलताना मला काम करू द्या, सकाळ सकाळ हे काय आल्या आल्या काम करू देत नाही असंही ते म्हणाले. अजित पवार त्यांच्या हस्ते कार्यकर्त्यांच्या गाडीचे पूजन केले. अमरावती जिल्ह्यातील बहिरम यात्रा महोत्सव भाजपाचे आमदार प्रवीण तायडे यांच्या वतीने तीन दिवस हिंद केसरी भव्य शंकर पटाचे आयोजन करण्यात आले आहे. माजी खासदार नवनीत राणा यांनी बैलजोडीचं पूजन करून बैलजोडी मालकांचा सत्कार केला आणि शंकरपटाला शुभेच्छा दिल्या. पहिल्याच दिवशी दोनशेच्या वर बैलजोड्या शंकरपटात सहभागी होण्यासाठी दाखल झाल्या. यावेळी भाजप आमदार प्रवीण तायडे यांनी देखील बैलजोडी हाकली आहे. सह्याद्री बुलेटिनमध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. आपल्या आक्रमक वक्तव्यासाठी ओळखल्या जाणाऱ्या रामगिरी महाराजांच्या वादग्रस्त वक्तव्यावरून आता पुन्हा राजकीय वातावरण तापू लागलंय. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात महंत रामगिरी महाराजांची जनगण मन नाही तर वंदे मातरम हे देशाचं राष्ट्रगीत हवं होतं अशा आशयाचे वक्तव्य केल्यानंतर शरद पवार गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी रामगिरी महाराजांना जोड्याने मारलं पाहिजे अशी जोरदार टीका केल्यानंतर यावर रामगिरी महाराजांनी आव्हाडांना प्रत्युत्तर दिलंय. जितेंद्र आव्हाड मूर्ख माणूस आहे, इतिहास शिकवण्याची गरज नाही, इतिहास आहे तोच फक्त वाचण्याची गरज आहे, परंतु त्यांना इतिहास समजून घ्यायचा नाही हे त्यांचं दुर्दैव आहे असं महंत रामगिरी महाराज यांनी म्हटलंय. अहिल्यानगरमधील एका कार्यक्रमाची सुरुवात वंदे मातरमाने झाली, त्याबद्दल समाधान व्यक्त करत वंदे मातरम हेच राष्ट्रीय गीत असावं असा पुनरुच्चार रामगिरी महाराजांनी केला.
बीड येथील गावचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरण सध्या चांगलं चर्चेत आलंय. मंत्री धनंजय मुंडे यांच्या निकटवर्तीय वाल्मिक कराड यांच्यावर ह्या हत्या प्रकरणाशी संबंधित असलेला खंडणीचा गुन्हा दाखल झालाय. या प्रकरणावरून विरोधक चांगलेच आक्रमक झाले असून धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची मागणी केली जात आहे. धनंजय मुंडे यांच्या मंत्रिपदाचा राजीनामा देण्यासाठी दबाव वाढल्यानंतर उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी बुधवारी दिल्लीत केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांची भेट घेतल्याचं समजतंय. यावरून आता शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी जोरदार हल्लाबोल केलाय. संजय राऊत म्हणाले की महाराष्ट्रात सध्या सगळ्याच माफियांना राजकीय आशीर्वाद आहे. जे पक्ष सरकार आहे त्यातील अनेक मंत्री माफिया आणि खंडणी जोराशी संबंधित आहेत. धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्यासाठी सर्व स्तरावर दबाव आहे, आक्रोश आहे, पण अजित पवार यांच्यात हिंमत नाही, देवेंद्र फडणवीस यांच्यातही हिंमत नाही, असं त्यांनी वक्तव्य केलं. मालेगाव हे बांगलादेशी आणि रोहिंग्यांचे आश्रयस्थान बनले आहे. मालेगावात सुमारे एक हजार घुसखोर बांगलादेशी आणि रोहिंग्यांना भारतीय असल्याचा दावा देण्यात आल्याचा धक्कादायक आरोप भाजप नेते किरीट सोमय्या यांनी केलाय. आता या प्रकरणी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस ॲक्शन मोडवर आल्याचं पाहायला मिळत आहे. मालेगावमध्ये बांगलादेशी नागरिक आणि रोहिंगे बेकायदेशीरपणे राहत आहेत की नाही याचा शोध घेण्यासाठी एस I टीची स्थापना करण्यात आली आहे. मालेगाव तहसील कार्यालय मालेगाव महापालिकेच्या माध्यमातून बनावट जन्म प्रमाणपत्र देण्यात आल्याच्या तक्रारी प्राप्त झाल्याच्या पार्श्वभूमीवर एस I टीची स्थापना करण्यात आली आहे. नाशिक परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक दत्ता कराळे यांच्या अध्यक्षतेखाली विशेष तपास समितीची स्थापना करण्यात आली असून नगर विकास शाखेचे विभागीय सहआयुक्त, अतिरिक्त जिल्हाधिकारी, अतिरिक्त पोलीस अधीक्षक यांचा या समितीत समावेश आहे. राज्यातील नागरिकांसाठी महत्त्वाची बातमी आहे. राज्यात कोणत्याही भागात राहणाऱ्या नागरिकांस राज्यातील कोणत्याही दुय्यम निबंधक कार्यालयात दस्त नोंदणी करता येण्यासाठी वन स्टेट वन रजिस्ट्रेशन संकल्पना राबविण्यात येणार आहे. तसेच घर बसल्या नागरिकांना दस्त नोंदणी करण्यासाठी महसूल विषयक काही दस्त नोंदणीसाठी फेसलेस प्रणाली राबविण्यात येणार असल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलंय. सह्याद्री अतिथीगृह येथे महसूल विभागाच्या पुढील शंभर दिवस आराखड्याच्या अनुषंगाने मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आढावा बैठक घेतली, यात ते बोलत होते. बीडच्या केज तालुक्यातील मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणाला आज एक महिना पूर्ण झाला आहे. या प्रकरणात केज पोलीस ठाण्यात सात जणांविरोधात खुनाचा गुन्हा दाखल आहे. तर मंत्री धनंजय मुंडे यांच्या निकटवर्तीय वाल्मिक कराडांवर खंडणीचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. या प्रकरणात धनंजय मुंडेंनी राजीनामा द्यावा अशी मागणी विरोधक तसेच सत्ताधारी नेतेही करताना दिसत आहेत. तर संतोष देशमुख यांचे कुटुंबीय अजूनही न्यायालयाच्या प्रतीक्षेत आहेत. संतोष देशमुख यांचे कुटुंबीय भावूक झाल्याचं दिसून आलंय. संतोष देशमुख यांचे भाऊ धनंजय देशमुख म्हणाले की आम्ही सर्व कुटुंब कायम सोबत असायचो. आम्हाला मुख्यमंत्री साहेबांनी भेटायला बोलावलं आणि आम्ही गेलो. खूप भयानक परिस्थिती आहे. आम्ही यातून कधीच सावरू शकत नाही. प्रसार माध्यमांपुढे, लोकांसमोर आणि आपले मोर्चे असताना तेथे गेलो की वेळ निघून जातो. आमचे सगळे सांत्वन करतात, त्यामुळे थोडंसं वाटतं की सगळे आपल्या सोबत आहेत. आपला एक भाऊ गेला तर लाखो भाऊ आपल्या पाठीमागे देऊन गेला असं वाटतं. पण ज्यावेळेस आम्ही घरात येतो आणि कुटुंबात सर्व एकमेकांना बघतो तेव्हा प्रत्येक गोष्टीत दादाची आठवण येते. आता आमच्याकडे कुठलाच पर्याय नाही. आमच्या कुटुंबावर खूप वाईट परिस्थिती आहे असं त्यांनी म्हटलंय. सह्याद्री बुलेटिनमध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.